नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. सेलू उपजिल्हा रुग्णालय येथील सार्वजनिक शौचालय अत्यंत घाणेरडे आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट व त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना उघड्यावर शौचालयाला बसावे लागत आहे. हे शौचालय साफ करण्यासाठी नगरपरिषद सेलूला वारंवार सांगूनही त्यांची याकडे दुर्लक्ष आहे. या घाणेरड्या शौचालयामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याचा निषेध म्हणून आज नगरपरिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर बेशरमाची झाडे लावून नगरपरिषद प्रशासनाला निषेध करण्यात आला. यावर पण नगरपरिषदने या शौचालयाची साफसफाई नाही केली तर नगरपरिषद मुख्य अधिकाऱ्याच्या खुर्चीला बेशरमाचा हार घालण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मारुती मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडेकर इत्यादी उपस्थित होते. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत.
उपजिल्हा रुग्णालय सेलू येथील सार्वजनिक शौचालय मागील अनेक वर्षापासून बंद आहे. या बाबतीत हे शौचालय दुरुस्त करण्यासाठी आम्ही नगर परिषदला निवेदन दिले होते, पण त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही नगर परिषदच्या दारामध्ये बेश्रमाची झाडे लावलेली आहेत. या उपरही त्यांनी काही कारवाई नाही केली तर सीओ साहेबाच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्यात येईल.